नमस्कार, आपण पाहत आहात एकता न्यूज. चोपडा तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेत नूतन ज्ञान मंदिर अडावद संघाने तृतीय क्रमांक पटकावला आहे. ही स्पर्धा चोपडा येथील बालमोहन विद्यालयात झाली असून एकूण चाळीस संघांनी सहभाग नोंदवला होता. संघाला उपशिक्षक विशाल महाजन आणि सुशील खोडपे यांचे मार्गदर्शन लाभले. संस्थेचे चेअरमन डॉक्टर केदारजी थेपडे, प्राचार्य आर जे पवार, उपप्राचार्य एस के भंगाळे, पर्यवेक्षक के आर कणखरे तसेच सर्व शिक्षक बंधू भगिनींनी संघाचे अभिनंदन केले. अडावदच्या खेळाडूंनी केलेली ही कामगिरी खरंच अभिमानास्पद आहे. अशाच बातम्या बघण्यासाठी एकता न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास शेअर, लाईक करा.